संपूर्ण देशामध्ये बॉम्बस्फोट करण्यासाठी त्यांच्या अतिरेकी संघटना तयार झाल्या होत्या. पण मला प्रश्न आहे, ते असे का वागतात? आज म्हणजे आपण ज्या दिवशी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवला तो दिवस म्हणजे 15 ऑगस्ट. तो दिवस आपल्यासाठी सोन्याचा दिवस होता आहे आणि राहीलही. पण त्याच दिवसाला त्यांनी प्रलय दिन म्हणून संबोधित केलेला आहे. कशासाठी? कशासाठी आहे सगळं? आज आपल्या देशामध्ये अतिरेकी हल्ले होतात, बॉम्बस्फोट होतात, कित्येकांच्या अब्रू लुटल्या जातात, गोरगरीब जनतेवर अन्याय अत्याचार होतो. कशासाठी? कशासाठी होतं? तर हे सगळं घडतं फक्त आणि फक्त आपलं स्वातंत्र्य धोक्यात यावं म्हणून. कारण त्या पाकिस्तानी अतिरेक्यांना वाटतं की पुन्हा हिंदुस्थान गुलाम बनावं, आपण या हिंदुस्थानावर अधिराज्य गाजवावं. पण त्या पाकिस्तानला माहित नाही की आपल्या भारत देशामध्ये आजही ते तरुण जिवंत आहेत, जे आपल्या या भारत देशासाठी स्वतःच्या स्वतःच्या तळहातावर स्वतःचं प्राण ठेवतात. पण मित्रांनो, हे केव्हा शक्य आहे? केव्हा शक्य आहे की आपल्या या भारत देशाचं स्वातंत्र्य हे अबाधित राहील? हे तेव्हाच शक्य होईल जेव्हा आपण पेटून उठू, आपण जागृत होऊ. मित्रांनो, आज विचार करा ना, त्या भारत देशाची सीमा आणि त्या पाकिस्तानची सीमा, या दोन्ही सीमा ओलांडून ते पाकिस्तानी अतिरेकी आपल्या भारत देशामध्ये येतात. जरा विचार करा, त्या आपल्या भारत देशाच्या सीमेवर कठोर असा बंदोबस्त आहे. तिथून साधी हवाही जाऊ शकत नाही. त्या बंदोबस्ताला पार करून ते पाकिस्तानी अतिरेकी आपल्या हिंदुस्थानात येतात. कशामुळे येत असतील? तर याला कारणीभूत आहे आपल्या या हिंदुस्थानातील जे मोठ्याने भारतीय आहो म्हणून स्वतःला संबोधतात, तेच आहेत आपल्या देशाचे खरे घुसखोर. तेच मदत करतात त्या पाकिस्तानी अधिकाऱ्यांना, अतिरेक्यांना. आणि मग आपण बळी पडतो त्या बॉम्बस्फोटांना आणि त्या पाकिस्तानच्या अतिरेक्याच्या हमल्यांना. मित्रांनो, विचार करा, आज आपण सुशिक्षित आहोत, पण आपल्याकडे नोकरी नसेल, रोजगार नसेल तरी चालेल. जर आपल्याला भूक लागत असेल आणि आपल्याला अन्न मिळत नसेल आणि त्यासाठी जर आपला जीव जात असेल तरी चालेल. पण मित्रांनो, या साजिदची तुम्हाला 10 फुटाची विनंती आहे, केवळ 4 पैशाच्या आमिषापोटी जर तुम्ही आपल्या भारत देशासोबत गद्दारी करत असाल तर तुम्हाला भारतीय म्हणण्याचा अधिकार नाही आहे, नाही आहे. अरे आठवा तो इतिहास, ज्या इतिहासामध्ये या देशात समाजसेवकांनी स्वतःच्या प्राणांची आहुती देऊन, स्वतःच्या प्राणाचं बलिदान देऊन या देशाला स्वतंत्र मिळवून दिलं. आणि आता आपली आपली ती जबाबदारी आहे त्या स्वातंत्र्याला अबाधित ठेवणं. म्हणून मित्रांनो, फक्त जाता जाता तुमच्यासाठी मला दोन ओळी म्हणाव्याशा वाटतात. अनंग वीरा जिथे जाहला तुझा जीवनांत, स्तंभन तिथे बांधिला कोणी ना पेटविली ज्योत. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. हाच संदेश घेऊन आपण आज जगूया सारे. बोलो भारत माता के, बोलो भारत माता के, बोलो भारत माता के. बोलो भारत माता के, बोलो भारत माता के, बोलो भारत माता.
हमारे खिलाफ लोगों को भड़का रहा है. बोल.
हाँ, भड़काऊंगा, क्योंकि मैं हिंदुस्तान से प्यार करता हूँ और हिंदुस्तान के लिए खुद की जान भी दे सकता हूँ.
चला साला बड़ा देश के बनने वाला. हाँ? ए, इसे हमें मारना नहीं है, ये हमारे काम में आएगा. बोल, करेगा मेरा काम? बोल, तेरा नाम क्या? बोल, नाम बोल.
मेरा नाम साजिद है.
अबे, तू तो मुसलमान है, है? फिर बोल, करेगा हमारे काम?
नहीं करूंगा.
पूरे 50,000 दूंगा.
बिकते होंगे कुछ मुसलमान चंद रुपयों के लिए, लेकिन ये हिंदुस्तान का सच्चा मुसलमान है. मर जाऊंगा लेकिन बिकूंगा नहीं.
फिर तो तुझे गोलियों से छलनी करना ही पड़ेगा. देखते जाओ. भागो पुलिस है, भागो.